सातपूर येथील अंबड औद्योगिक क्षेत्रातील एकशे तीस कारखानदारांनी बेकायदेशीर अतिक्रमण केले आहे. यामुळे जिल्ह्याची अँकर इंडस्ट्री म्हणून ओळख असलेल्या ह्या औद्योगिक वसाहतीचा श्वास कोंडला असून अनेक वेळा निवेदन देऊन तसेच आंदोलन व आमरण उपोषण करूनही एमआयडीसीचे अधिकारी फक्त आश्वासन देत असल्याने एकवीस एप्रिल रोजी समाजसेवक संतोष शर्मा यांच्या नेतृत्वाखाली एमआयडीसी कार्यालयाच्या विरोधात मोठ्या स्वरूपात आंदोलन करणार आहे. या आंदोलनात अडीचशे ते तीनशे आंदोलक सहभागी होणार असून एमआयडीसी कार्यालयातील भ्रष्ट कारभाराची अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. तसेच आंदोलक महिलांच्या हस्ते अधिकाऱ्यांना बांगड्या भेट देऊन या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करणार असल्याचं समाजसेवक संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
एकवीस तारखेला M I D C I T I सिग्नलपाशी सर्व कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो सकाळी अकरा वाजता सगळ्यांनी तिथं यायचं आहे प्रतिकारक अंत्ययात्रा एम आय डी सी कार्यालयाची आपण काढणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी तिथे यायचं आहे प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासन हेच देऊन आणि असे उडवाउडीचे पत्र देऊन आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करताय. यासाठी यांचा निषेध करण्यासाठी सगळ्यांनी त्या कार्यालयावरती यायचं आहे आणि आपला निषेध व्यक्त करायचा.
नेमकं कुठल्या मागण्या आहे तुमच्या?
काय हां.
आमच्या मागण्या हे एम आय डी सीमधले सगळं अतिक्रमण त्यांनी काढावं. एकशे तीस कंपन्यांची आम्ही लिस्ट दिलेली आहे. ते अतिक्रमण तत्काळ काढण्यात यावं.
तुम्ही या अगोदर एक आंदोलन केलेले आहे पण अद्यापर्यंत.
उडवाउडीचे उत्तर दिले आणि असे पत्र देतात आम्हाला. पत्र देऊन हे माहितीनंतर पडतं की वरच्या कार्यालयात पाठवत नाहीये.
नाही उडवाउडीचे उत्तर कोण देते आपल्याला?
कार्यकारी अभियंता जयवंत पवार
काय नाव त्यांचं?
तुम्ही या सर्व संदर्भात जे मुख्य कार्यालय अंधेरीचं तिकडे संपर्क साधला होता का?
सगळ्यांना कागदपत्र झालेले आहे माझे. तिथून सुद्धा मला माहिती भेटलेली आहे की तिकडे कागदपत्र यांच्याकडून काहीच फॉलोअप करत नाही.
परंतु याच अतिक्रमणासाठी महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी उद्घाटनाला येत आहे. याबद्दल काय सांगणार?
या संदर्भात मी असं आहे की ते नवीन असल्यामुळे त्यांना काही याची कल्पना नसेल त्यांची सुद्धा दिशाभूल करत असतील.
अनेक ग्रीन झोन औद्योगिक वसाहतीमध्ये तिकडं आता छोट्या छोट्या कंपन्या सुरू झालेल्या आहे त्याबद्दल.
त्याचा सुद्धा मी फॉलोअप घेतोय.
अधिकारी आणि एम आय डी सी अधिकारी आणि उद्योजक असं काही संगनमत आहे का?
संमत आहे ना त्याच्या शिवाय एवढं मोठं अतिक्रमण होतंय का? अतिक्रमण करण्याचं पाठीमागे कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय होत नाही ना. आशीर्वाद कोणाचा तरी आहेच त्याच्या पाठीमागे. आणि त्या अधिकाऱ्यांचाच आशीर्वाद असतो.
आतापर्यंत आपण किती वेळा निवेदनं दिले किती वेळा आमरण उपोषण केले आणि नेमकं का निघत नाही काय कारण याच्या मागचं?
याच्या मागे आशीर्वादाशिवाय काहीच नाही आहे याच्या मागे एम आय डी सीच्या अधिकाऱ्यांचा उद्योजकांना आशीर्वाद आहे. राहिलेली मार्जिन साईड सुद्धा यांनी सोडलेली नाही आहे म्हणजे याच्यामध्ये किती मोठं अतिक्रमण आहे हे सुद्धा दिसून दिसून येतं
या संदर्भात उद्योग मंत्र्यांना भेटणार आहे?
या संदर्भात उद्योगमंत्र्यांची या आंदोलनानंतर आमची भेट होणारच आहे. आम्ही निवेदनातच दिलेले आहे. आम्ही त्यांची भेट घेणार आहे आणि आम्ही त्यांना सगळं हे सांगूनच पुढचं काहीतरी पाऊल उचलू.
मागच्या महिन्यात झूमची मिटिंग झाली. त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी तुमच्यावर कारवाई करणार असं पोलिसांना अ, पत्र दिलेलं आहे.
समाज कार्यकर्ता आहे मी. अगर त्यांनी पत्र दिलं असेल तर पोलिसांना सगळं दिसतंय ना काय झालंय काय नाही.
सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील हॉटेल मसालाज वन येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत समाजसेवक संस्थेचे संतोष शर्मा, प्रिया शर्मा, परशुराम नायडू, कैलास दवंडे, श्याम गावित, बबलू चव्हाण आदी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.